आलं एकदाच. हा, पण ऊन आज. आरामात आरामात.
काल जो व्लॉग आपला अपलोड झालेला सकाळीच, तो बघा 7 वाजता मी आता सेव्ह करायला ठेवला. सवय लागली ना मला नाईट शिफ्ट करून करून सिरियसली. ती आता एक वर्ष झालं जॉब सोडून मला, तरी पण ते शरीरात रुजलंय माझा नाईट शिफ्ट. झोपच नाही रात्रीची. आणि आत्ता झोप येईल बरं का मला. आणि दिवसभरात काम आहे, ते म्हणजे डीमार्टला पण जायचं आहे आणि अजून एक दोन आपले ब्रँड कोलॅबरेशन्स आहेत, त्यांचा व्हिडिओ पण आपल्याला कंप्लीट <laughs> करायचा आहे आज. आणि हे आता मी झोपून जाईल, त्यामुळे डिले होईल. ते आज उद्यावरती नको जायला यातलं काही. मग कंटिन्यू करू सीधा Puja उठल्यावर किंवा मी उठल्यावर. Okay, by the way, good morning, welcome to the new vlog. आमची मेट्रो चालली आहे. Bye bye metro, bye bye.
हर्षने ब्लॉगची सुरुवात तर केलीच असेल, त्याचबरोबर आता मी चालले भाजी आणायला. तर मी अशी काय रेडी झाली आहे, भाजी आणायला समोरच जाते. समोर आहे छोटंसं मार्केट, त्याच्या बाहेरच आहे, कारण का बुकू झोपली आहे म्हणून मी आवाज न करताच बाहेर आले. सगळं तयार वगैरे होत, माझा नाश्ता वगैरे झाला. तर मग चला जाऊया भाजी आणायला माझ्यासोबत. हर्षने अगोदर तुम्हाला दाखवलं असेल की हे जे मार्केट आहे ते कोणतं मार्केट, म्हणजे छोटंसंच हे आहे. आणि इथे मागे जो सिग्नल तुम्हाला दिसत असेल तो क्रॉस करणं सो डिफिकल्ट, कारण का तो सिग्नल लागल्यावरच क्रॉस करावा लागतो. आणि तरी सिग्नल लागला तरी गाड्या थांबत नाही, त्या कंटिन्युअसली येतच असतात. दिसतच आहे त्यांना ते रेड झालंय, ग्रीन झालंय, काही नाही, त्या कंटिन्युअसली चालत. एखाद्या माणसाला रस्ता क्रॉस करायचा काहीच त्यांना माहिती नसतं, कंटिन्युअसली गाड्या चालू असतात तिथे. सो आता त्यासाठीच मला इतका वेळ तिथे थांबावं लागलं. घाई केली असती तर पुन्हा गाडीमध्ये आली असती, सो म्हणून थोडं थांबले, आरामात रस्ता क्रॉस केला घाई न करता. नाहीतर हर्ष सारखा बोलत असतो, तुझी घाई लय महागात पडते, तुझी घाई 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 घाई. बघूया आपण आता भाजी आहे की नाही ते, आणि जी मला घ्यायची ती अवेलेबल आहे का.
मला मामा म्हणायचं नाही.
जी मला भाजी घ्यायची ती इथे अवेलेबल आहे.
भाजी घेऊन जाऊ, आंबाड्याची आहे बघ, गावची भाजी बघा.
बड्याची ते कधी बनवत
आंबाड्याची आहे, लाल माठ. ती काय करायची माहिती आहे? उकडवायची भाजी. नाही तिला जमलं.
हो, जमणार नाही
लाल माठ घेऊन. हो, पाव किलो आहे बाय बघ. ज्वारीची कणी.
250 ग्राम.
हो काय?
सुट्टे आहेत 500.
त्या भाजीला लई खायला चांगली खरं. काही कोकणी आगरी लोक ही डाळीमध्ये आंबट म्हणून टाकतात आणि खातात.
हा काय?
तर जी भाजी घ्यायची होती आणि जी भाजी हवी होती साफ करून भेटले, फक्त धुवायचे आणि फोडणी घालायचे. सो लवकर घरी जाऊन ते करणं. तर बघू कांदे टोमॅटो वगैरे घेऊया. ॲक्च्युली ना मी बाहेर कधी शूट करत नाही, आणि हर्ष झोपला. सो मी असा विचार केला की बाहेर येते तर मी शूट करावं आणि मी बाहेर कधी शूट करत नाही. ॲक्च्युली मला थोडंसं लाज वाटते, कारण का लोक आपल्या तोंडाकडे बघत राहतात. आणि हर्षला तर त्याचं काहीच वाटत नाही, कारण का हर्ष पहिला असा करायचा, तो त्याला पण थोडंसं लाज वगैरे वाटायची, पण त्याला आता काहीच वाटत नाही. पण तसं माझं नाही आहे ॲक्च्युली, मला थोडंसं भीती वाटते काय बोलतील आपल्या तोंडाकडे, काय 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 एक्सप्रेशन असतं, ते एक्सप्रेशन बघून असं वाटतं की नको राहू दे. पण आज मी केली हिंमत आणि करते शूट. बघू, आवडलं तर नक्की सांगा. हा सिग्नल जेव्हा ग्रीन झाला तेव्हा आपण निघालोय, नाहीतर ह्या गाड्या कंटिन्युअसली इथे येतच राहतात. तर असं काय घेऊन मी आली आपल्या सोसायटीमध्ये. आणि दुसरी गोष्ट तर अशी की मला अजून एक गोष्ट घ्यायची होती. मी काल तर बोललोच होता हर्ष की डीमार्टमध्ये जायचंय आणि ॲक्च्युली ते पूर्ण घरात पूर्ण तांदूळ संपलेत. जे होते ते मी आपले बासमती आणि पुलावचे तांदूळ असतात ते मी यूज करत होती. खूप दिवस झाला, 4-5 दिवस झाले मी बोलते तांदूळ संपले, तांदूळ संपले नाही. आता मी गेले होते, मला तांदूळ सुद्धा घ्यायचे होते, बट मी विसरले आता. हो शिट, टोटली.
झोपेत होतो फ्रेंड्स, आत्ता जस्ट लक्षात आलं मॅच आहे, उठलं पटकन. नाही बघू बघू प्लीज बेटा, आता ह्याच्यात नाही बेटा, मध्ये मध्ये नाहीच बेटा, सरक. ते तिला पिगीवाला कार्टून बघायचं, ते नंतर बघूया बेटा, नंतर नंतर बघूया. मी तुला रिअल मध्ये नेतो बघायला तुला पिगी. चल, एक मी टायमाला भेटत नाही. चला चला चला, match start, match start, come on come on. हे लोक ना कोणती तरी कॅच सुटल्याबद्दल कॉमेंट्री ऐकतोय मी. आणि आता शिफ्ट 2 ओव्हर झाले, बरं आहे लवकर सुटलो. पूर्ण मॅच बघायचे आणि फुल धमाल करायचे, because India जिंकणार आहे confirm. Wicket and that's a wicket. नाही दिला.
रडायचं नाही.
मॅच आपण टीव्ही वरती लावला लावला पडलाय विकेट.
ह्याला काय बोलतात? ह्याला काय बोलतात? भात आहे ना हा? तांदूळ नव्हते ना
रात्रीचा जी भाजी आणली होती ती भाजी बनवून आम्ही लंच करायला बसलोय. थांबा, गुड्डीला विचारूया कशी भाजी झाली. गुड्डी फर्स्ट टाइम खाते. गुड्डी, वालाची भाजी कशी झाली?
हा, छान.
हे अशी काय वालाची भाजी बनली आहे.
पायाची मांडी घाला, ताटाला पाय नाही मारा.
हे तिला भरवलं नाही पूजा.
मी तिला चपाती बिपाती सगळं भरवून झालं, तुझ्यावर फक्त आंघोळ घालण्याचं ठेवलंय.
आता मी काय टीव्हीचा फोडून लवकर हटणार नाही, थोडाफार मॅच चालू आहे तर.
हटावं लागेल, तू बाकीची कामं करायचे, तू उठते पहिले तिला व्हिडिओ द्यायचा, फर्स्ट हाफ मध्ये द्यायचा होता.
हा ठीक आहे. कोलॅबरेशन्स ते असंच ऑफिसमध्ये काम केलं जातं, डेडलाईन. कुठे गेली बेटा? थांब थांब थांब, तू एक काम करतो, बाथरूम मध्ये बघाय का? हा मी घालतो बेटा, मी शोधून येतो बेटा, ठीक आहे. हात पुसजा तू. हे कुठे गेली पूजा?
काय माहित, खाली असेल.
बाथरूम मध्ये बघाय का? बाथरूम मध्ये बघ गेली आहे का? मम्मी खाली नाही जाणार. जा लवकर लवकर बघ, मी मम्माला बघून येतो, शोधून येतो, थांब.
चला चला. बसली
हो.
तेच एक कोलॅबरेशनसाठी होतं फ्रेंड्स. त्यासाठी आपल्याला ऊन पाहिजे, उजेड पाहिजे. आपल्या खिडकीतून तर काय ऊन येत नाही जास्त. तर शोधत शोधत आपण एका जवळपास गार्डन मध्ये आलोय, पण इथे पण ऊन नाहीये. आजच बघा ना, अचानक सावली पडली कशी काय. बघा ऊन बघा कुठं. आलं एकदाच. हा पण ऊन आज
नाही.
आरामात खरचटला ना.
लागलं जोरात.
तर ऑलरेडी फार याची थोडीशी चिडचिड झालेली आहे, because आहे ह्या गोष्टींमध्ये वेळ जातो थोडासा. मला तर काय नाही, कारण की मी तर फोन घेऊन उभा, बट पूजाला इथे बाहेर येऊन मेकअप पण करायचा होता.
Santosh Koli.
Santosh, nice to meet you Santosh दादा.
चल झालं.
हा झालं, चला परत आपण इथे काही सीन काय आपण इथे शॉर्ट्स घ्यायला थांबलो होतो फ्रेंड्स, क्लोजअप ते प्रोडक्टचे वगैरे. तेव्हा दादा भेटले, दादांनी गाडी थांबवली आणि ते येऊन भेटले. खरंच छान वाटलं असं. हा पूजा, निघूया?
हो, थांबवली होती गाडी.
हा, निघूया.
चल.
मम्मा पण पडली तिथं गार्डनच्या इथून बाहेर येताना.
मला सगळं ते आणून द्या तिथून. चल ये.
बघो बघो बेटा. हो मॅडम, ते विकायला नाही ठेवले तुला, मम्माला घेऊन जाऊन द्यायचंय ते. अच्छा लिपस्टिक
ए, आण चल लवकर.
मम्माला दे ते घेऊन. असं पकडायचं आणि मम्माला द्यायचं. मम्मी तुझी रील काढतो, ठीक आहे? हे घे. म्हणजे असं दाखवायचं की मम्माला तू हे आणून दिलं दुकानातून, ठीक आहे? हे घे, चला. नाव हे नाव पुढे आलं पाहिजे, ठीक आहे? समोर पकड, असं पकड, त्याला हात नको येऊ देऊ नावावरती. चला, आता छानपैकी जेवून घेऊ. त्यांचं तर जेवण झालंय, मी पण जेवून घेतो पटपट आणि मग then will go to where?
DMart.
पायाला लागलेलं ठीक आहे का?
नाही रे, जर जर आता साडी काढते ना तर बघते जर
सॅव्हलॉन लावलं असतं ना.
काही करायचं.
एक ओव्हर बाकी आहे खाली, एक ओव्हर खाली, एक ओव्हर बाकी आहे.
एक ओव्हर पर्यंत मला थांबायला वेळ नाही. नाही नाही नाही, तू येऊन बघ.
बघू बघू, मम्माला बोल थांब, मॅच एक ओव्हर थांब बोल मम्माला. हो पडला की नाही wicket? Now let's go to DMart. Rickshaw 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 बघू तो, रिक्षा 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 थांबव, रिक्षाला थांबव. हो तर मी चाललोय स्कूटीवरून आणि बाकीचे चालले ऑटोमधून. तर आपण जाऊ पटपट पुढे पट आणि स्कूटी पार्क करून आतमध्ये जाऊ डीमार्टच्या.
ब्लॉगवरती कमेंट आली होती, दादा कॉफी कोणती पितोय? ही आहे ती कॉफी, कॉन्टिनेंटल एक्स्ट्रा. स्वीट गेमचं नाही, पण हे मी लास्ट टाइम घेतलं होतं फ्रेंड्स आवडीने. हे हायली रेकमेंडेड आहे, अजिबात घेऊ नका बिलकुल पण. व्हेजी टेस्ट अजिबात चांगली नाही बेटा. परफ्यूम आहे, मला पाहिजे.
आहे घरात. आणि हे ठेवून दे.
हे पूजा, हे आता गरमीत कामी येईल आपल्याला.
ऑलरेडी आपल्याकडे एक गरमीची पावडर आहे, ते कोण लावणार? ऑलरेडी एक आहे ती वरती.
पण राहू दे.
जाऊ दे ना, ठेवून दे.
कोणतं घेऊ दोघांमधून? फर्स्ट टाइम ट्राय करतोय, डी टॅन की चारकोल? लवकर, चारकोल,
डिटॅन
चारकोल.
काय नाहीये. मी
बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, हे बॉल टाक लवकर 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 लवकर.
तू काय घेतलंय? बेबी ऑलरेडी आपल्याकडे आहे बोलतोय. बेबी आहे आपल्याकडे ऑलरेडी.
बेटा बस झालं बेटा.
प्लीज बॉटल घे तू, ते बेबी दे माझ्याकडे.
बेटा ते नको, आपल्या घरी आहेत बेटा ऑलरेडी बेबी. मला वाटतं आता बेबी पाहिजेलच आहे आपल्याला बाब्यासाठी पण.
बेबीच्या द्यायचं.
<laughs> मम्माला शोध, मम्मा कुठे आहे? मम्माला कॉल करा. सांग ना, या चष्मा कसा दिसतोय तो सांग. बेटा तू उलटा लावलाय. शाबाश, वा वा वा, खूप छान.
आवडलाय तुला?
ठेवून टाक पूजा.
बाबाला बघ, गरम गरम भजीपाव खायचं, चटणी टाकून.
काय आलं? तोंडात पाणी येतं की नाही असं ऐकून? बरं, आपण झालं आता 10-15 मिनिटं बाहेर ऑटोसाठीच थांबलोय, आतमधलं झालं. ह्याच्यासाठीच मला खास करून गाडी शिकायला मी प्रोत्साहित झालो की असं थांबावं लागतं डीमार्टचं सामान घ्यायला नाही, म्हणून मी आता एकदम या गोष्टीमुळे, मेन रिझनमुळे मी गाडी शिकली आणि गाडी घ्यायचा निर्णय घेतला होता. झालं झालं, 3 मिनिटात येतोय. उबर गेली, येतोय 3 मिनिटात, राहू दे.
मला का सगळ्या हिरोईनी माझ्या बायकोमध्ये दिसायला लागल्यात काय माहिती. आता हे मृणाल ठाकूर सारखी मला वाटायला लागली थोडीफार. वाव. बुग्गो कुठे कुठे बुग्गो?
ओके, 3 मिनिटात येते.
तू रिक्षा नाही येणार आहे, तू यांनी नाही येणार आहे. चला चला, ऑटो आली, बसा.
सँडविच आण ना बाबू.
ओके.
सँडविच मला खालून सांगायला लागेल. मला सांगा आता जाता.
हो, हे ठेवशील ना आज? मी येतो मग घेऊन, ठीक आहे. जे जे पार्सल हवं होतं, सँडविच, भजीपाव वगैरे सगळं काय घेऊन टाकलं आणि ते सर्व घेऊन मी पोहोचतोय घरी. तर असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, जो तुम्ही बघितलात. पूजाला काय नाही, नॉर्मल आहे, तिच्या पायाला जे लागलेलं ते ठीक आहे, जास्ती काही ओव्हर हे नाही. आणि 127 for 2, नव्हते विकेट पडले पाहिजे, but then too good score 24th ओव्हरवरती. होय, इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. Tu popcorn खायला बसली लगेच? पॉपकॉर्न खात खात मॅच बघ ना, तुला समजते मॅच. अरे वा. आणि इन ॲडव्हान्स ब्लॉग तर आपण लवकर संपवतोय. बेटा काय केलं तू? सल्यूट केलं? दाखव सल्यूट का? का सल्यूट केला? Half century. अरे वा. आपल्या कंट्रीचं नाव काय? बोल ना, कंट्रीचं नाव काय आपल्या? बोल. लवकरच आपण ब्लॉग संपवतोय, but congratulations to each and every one of you की आपण कालची मॅच जिंकलो. कॉफी माझ्यासाठी?
गुड्डी लावले.
हो, मला वाटलं तू माझ्यासाठी कॉफी बनवायला लागली आहे.
चहा बनवलाय बघ.
नाही नाही नाही, मी काल जे पिलेलं ना बर्फ टाकून, पाणी टाकून आणि कॉफी पावडर, मस्त होतं पूजा, खरंच मस्त होतं.
नाही नाही नाही.